Good morning. आज आपण करणार आहोत पांढऱ्या घेवड्याची रस्सा भाजी. तर चला तर मग आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी आपण वाटण करून घेऊया. तर वाटण्यासाठी मी इथे लसूण, आलं, कोथिंबिरी आणि खोबरं घेतलं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये ह्याचं वाटण करून घेऊया. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर फोडणीसाठी मी इथे कढीपत्ता, एक कांदा आणि एक टोमॅटो घेतला आहे. आता आपण हे चिरून घेऊया. जर तुम्ही कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे येणारे पुढचे फूडचे व्हिडिओ, पुढची रेसिपी तुम्हाला पाहता येईल. आता आपण टोमॅटोही चिरून घेऊया. आता आपण कुकरमध्ये तेल टाकून घेऊया. आता आपण कढीपत्त्याची फोडणी देऊया. आता त्याच्यामध्येच आपण हा चिरलेला कांदाही टाकूया. आता हे आपण चांगलं परतून घेऊया. कांद्याला आपण चांगलं परतून घेऊया. आता आपला कांदा परतत आलेला आहे, तर त्यात आपण चिरून ठेवलेला टोमॅटो टाकूया. आता टोमॅटो ह्याच्यामध्ये मी चांगला परतून घेते. आणि आता मी ह्याला एक वाफ येऊन देते, म्हणजे आपला टोमॅटो पटकन शिजेल. आता आपला टोमॅटोही परतून झालेला आहे, हलका शिजत पण आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे मसाले घेतलेले आहेत ते टाकूया. त्याच्यामध्ये सब्जी मसाला, हळद आणि कांदा मसाला घेतलेला आहे. आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण याला एक वाफ येऊन देऊया. आता आपला मसालाही चांगला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलं होतं ते आपण टाकून मिक्स करून घेऊया.
हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि भाजीला तेल सुटेपर्यंत आपण हे परतून घेऊया चांगलं. त्याला एक वाफ येऊन देऊया. आता आपला मसालाही परतून झालेला आहे. तेल सुटेपर्यंत आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्येच आपण पांढरा घेवडा टाकूया, धुवून घेतला होता. आता आपण हे चांगलं मिक्स करूया. आणि आता ह्याला एक आपण वाफ येऊन देऊया. आता आपण याच्यामध्ये आवश्यकतेनुसार चवीनुसार मीठ टाकूया. ते आपण चांगलं मिक्स करूया. आता याच्यामध्येच आपण आवश्यकतेनुसार थोडंसं पाणी टाकूया. आता या भाजीला मी 2 शिट्ट्या करून घेणार आहे. तुम्हाला माझी भाजी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.